आधुनिक विचार आणि सहज मिळणारं तंत्रज्ञान याबरोबर मैत्री करत सोलार ड्रायर हा उत्तम जोडधंदा होऊ शकतो हे यांनी यशस्वी करून दाखवलेलं आहे.
तर आता आम्ही सोलर ड्रायरचा एक प्रोजेक्ट हातात घेतलेला आहे. सोलर ड्रायर किंवा डिहायड्रेशनचा उद्योग हा उभा करण्यासाठीची सुरुवात आम्ही मागच्या वर्षी अगोदर 10 जणांवरती पायलट बॅच म्हणून प्रयोग केला, सुरुवात केली आणि आज आम्ही तोच प्रोजेक्ट आम्ही कमीत कमी 50 जणांबरोबर करत आहोत. या 50 जणांमध्ये आम्ही काय काय पिकं ड्राय करतोय, तर आज आम्ही स्ट्रॉबेरी ड्राय करतोय, सर्व प्रकारच्या पालेभाज्या करतोय, टमॅटो करतोय, द्राक्षाची मोठ्या प्रमाणावर जी द्राक्ष आमची स्वतःच प्रोडक्शन आहे त्याची मोठ्या प्रमाणावरती मनुके बनवतोय, कांदा ड्राय करतोय, कांदा पात ड्राय करतोय, असे विविध प्रकारचे ड्रायिंगचे कामं आम्ही करतोय. हा व्यवसाय ज्यावेळेस आपण करायला घेतो यामध्ये तुम्हाला काय भावात तुमचा ड्राय झालेला माल विकायचा आहे, त्याच्यासाठी लागणारे कच्चा माल किती लागणार आहे, त्याच्या लागण्यासाठी किती वेळ लागणार आहे, त्यासाठी लागणारे किती लेबर लागणार आहे, त्याच्यासाठी लागणारे किती पॅकेजिंग कॉस्ट आहे, या सगळ्या गोष्टींचा व्यवहार म्हणून तुम्हाला माहिती आहे की तुम्ही तुमच्या पिकाचं तुमच्या प्रक्रियेचं नियोजन करू शकाल. हा व्यवसाय संघटित होऊन केल्यामुळं आज मी स्वतःच करत नाही आहे, तर माझ्याबरोबर ती 50 ड्रायरचे सेट उभे राहत आहे, त्यातले 17 लोकांचं काम आत्ता चालू आहे आणि 2 महिन्यामध्ये सरासरी प्रत्येकाचा 2 लाखाचा टर्नओव्हर झालेला आहे. त्या 2 लाखामध्ये कमीत कमी प्रत्येक प्रोडक्टमध्ये मार्जिन वेगळं आहे, पण आपण जे कमी साईडचं मार्जिन आहे ते जरी धरलं तरी ते 20,000 रुपये मार्जिन आहे आणि त्या 20,000तून तुम्हाला कमीत कमी 40,000 रुपये मिळणार आहे. ही आमची आत्ताची सुरुवात आहे आणि आम्ही हे ध्येय मोठं घेऊन चाललो आहे. या ध्येय हे जोडधंदा करतानाचा 2 उद्देश आहे का जे कच्च्या मालाचा भाव पडतो त्याची नासाडी होती ती थांबवणे, ती नासाडी होत असताना आपल्याच मालाचं आपल्याला मूल्य ठरवता येत नाही, ते ठरवण्याची क्षमता तयार होणे, नुसत्या डिहायड्रेशननी होणार नाही तर बांधा बांधावरती प्रक्रिया उद्योग उभे राहतील. त्या बांधा बांधावरच्या प्रक्रिया उद्योगातून तुम्ही हा मागणी आणि पुरवठा तुमच्या बांधावरच नियंत्रित कराल, संघटित होऊन काम कराल आणि हा जो व्हॅल्यू ॲडेड किंवा मूल्यवर्धित जे तुमचं उत्पादन निघणार आहे हे जागतिक बाजारपेठेच्या स्पर्धेमध्ये टिकवण्यासाठी आपल्या मुलाबाळांना पण जी काही फूड टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये शिक्षण द्याल. या पद्धतीने ज्यावेळेस आपण पुढचं नियोजन करू त्याच वेळेस आपल्याला रस्त्यावर जाऊन कांदे दूध विक्री ओतून निदर्शनं करण्याची गरज पडणार नाही. आपल्या बांधावरच्या समस्या आपण बांधावरच सोडू आणि सक्षमपणे आपण आपली यंत्रणा आणि शेतकरी म्हणून स्वयंभू होऊन ग्रामीण भारत आणि शहरी भारतातला जो अंतर आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करू.